माझ्यासोबत जर संसार करायचा असेल तर ह्या गोष्टी तू नाही करायच्या आणि माझ्या जर कानावर आल्या तर तिथून पुढं निर्णय मी घेणार आणि जे काय होईल त्याची जबाबदार मीच असणार आहे. असं काहीतरी म्हणजे मी खरंच चुकले का? माझ्या हातून एवढी मोठी चुकी झाली का? ह्या गोष्टी मी इथंच थांबवते, त्यामुळं मला माफ करा. इथून पुढं ज्या गोष्टीची तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करसाल ती गोष्ट माझ्याकडून नाही होणार. त्यासाठी खरंच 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 सॉरी. मला खूप सपोर्ट केला इथपर्यंत आणि खूप छान साथ दिली. खूप म्हणजे खूप भारी वाटतं, कुठंतरी दुःख पण वाटतं त्या गोष्टीचं, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहे सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजले की विषय काय आहे आणि कशाबद्दल बोलणार आहे. थोडे का होईना पण चावल लागले असेल, कारण विषयच तसा आहे. तर म्हटलं चला त्याच्यावर बोलावं. तर तुम्ही बघत असाल, मी ह्या गोष्टीवरून एकच म्हणेल बरं का, मला एक वाक्य आठवतं की तरी कुठं तरी गेलं ना तर स्त्रीचा सासरवास कधीच संपत नाही. तिला माहेर गेला तरी पण ते टेन्शन असतं आणि सासरी राहिलं तर त्याच्यापेक्षा जास्त असतं, पण टेन्शन हे कायम असतंच. <laughs> टेन्शन कधी जात नाही. जे मी सोसते म्हणून मी सांगते. चार दिवस मम्मीकडे आले म्हणजे दोन दिवस चांगले गेले, पण दोन दिवस असंच टेन्शनमध्ये चालले. तर तुम्ही म्हणसाल काय झालं, तर तुम्ही बघितलं की दोन दिवस मी लाईव्हला नाही आले आणि इथून पुढे येणार पण नाही. आत्ता सांगते की मी लाईव्हला आता येणार नाही आहे, कारण मला तशी घरनं वॉर्निंगच आली. घरनं म्हणणारपेक्षा माझ्या मिस्टरांचीच मला वॉर्निंग आली की बस झालं आता, तुला जर संसार करायचा असेल माझ्यासोबत तर हे सगळं तू थांबवावं. बाकी मला ह्याच्या पुढं तुला काहीच बोलायचं नाही, तू शहाणी आहेस, तुला सगळं स्वतःहून कळतं, मी का म्हणतोय तसं काही नाही. आणि मला समजलं ते का तसं म्हणतायत का नाही तसं म्हणत, सगळं कळलं. आणि त्यांनी मला सांगितलं की माझा शेवटचा निर्णय असतो, मला ह्याच्यावर काय तुझं ऐकून घ्यायचं नाही की आठवड्यातून एकदा जाते, हे करते ते करते, किंवा जाऊ द्या ना, नाही परत असं होत, असं मला ऐकून घ्यायचं नाही. मी तुला शेवट सांगतोय, तुला लाईव्ह जायचं असेल तर तुझी तू बघ, मी तुला काही सांगणार नाही आहे. म्हणजे ते जास्त पुढचं पुढचं बोलतात. मलाच काही समजेना मी काय करू काय नको. टाळी तर एक हातानं वाजत नाही आहे. ते बोलतात कारण मी चुकले असेल म्हणून ते बोलतात. ह्याच्या आधी ते बोलत नव्हते कारण मी चुकत नव्हते. आता मी कुठेतरी चुकले असेल म्हणून ते बोलले, कारण त्यांना माझी चुकी दिसली. आणि काही विषय नाही आहे, खरंच चुकी झाली माझ्याकडून, मी नाही म्हणत नाही आहे. जे मी लाईव्हला आल्यानंतर ना जे मला मागायचे ना माझे इन्स्टा I D, आणि मी इन्स्टा I D द्यायची त्यांना, आणि कसं आमच्या दोघांच्या मोबाईलमध्ये तेच अकाउंट आहे, त्यामुळं कसं इकडचे मेसेज तिकडे जातात.
आणि कधी मी लगेच ऑनलाईन तिकडं असेल असं तर नाही आहे ना, मी कधी इकडे ऑनलाईन असते, कधी तिकडे, कधी कधी मी तर ऑनलाईन दोन्हीकडे पण नसते, माझं माझं काम सुरू असतं. तर मग एखादा मेसेज तिकडे गेला आणि त्यांनी बघितला तर लय प्रॉब्लेम होत होता ना. मग ते कुठंतरी माझं चुकलं की मी माझी, आणि मी तेव्हापासून कोणाला इन्स्टा I D दिली नाही. कोणी लेडीज असेल तर त्यालाच मी माझी इन्स्टा I D दिली, कोणी जेंट्सला मी माझी इन्स्टा I D नाही दिली, कारण मला माहिती आहे की हा प्रॉब्लेम होणार. आणि तो प्रॉब्लेम झाला म्हणूनसाठीच की ते म्हणतात की आता बास कर, काही नको आपल्याला, लाईव्ह नको, काही नको. ते तर म्हणतात यूट्यूबच बंद करून टाक, पण त्यांना माहीत आहे की यूट्यूबमुळे मी कुठंतरी व्यस्त असते, हसत असते, खेळत असते. नाहीतर जेव्हा मी यूट्यूबकडे नव्हते ना तेव्हा माझं आयुष्य लय वेगळं होतं. म्हणजे मी माझ्याच विचारात दंग, दुनियात काय चाललं आहे मला माहीतच नाही असं होतं. जसं मी यूट्यूब चॅनल सुरू केले ना तसं कॅमेरा सुरू केलं ना, हसणं किंवा दुसऱ्याचे ब्लॉग बघून ते कसं घरात वातावरण पाहिजे ह्या गोष्टी मी खरंच यूट्यूबमधूनच शिकले खरं तर. नाहीतर आमच्या घरात ना सारखं आमच्या दोघांची भांडणं किंवा घरातल्यांची भांडणं ह्यामुळं माझ्या डोक्याला लई ताण असायचा आणि मी कधीच फ्रेश नव्हती खरं सांगायला गेलं तर. दाखवायची मी माणसं बिनसं आले तर मी त्यांच्यासोबत चांगली होती, पण जेव्हा आम्ही दोघं किंवा आम्ही तिघं असेल ना तर ते मला हसवण्याचा प्रयत्न करायचे, पण माझ्या डोक्यात तेच विचार असायचे की हे असं बोललं ते तसं बोललं. पण यूट्यूब जेव्हापासून मी स्टार्ट केलं, मी जेव्हा आयडिया घेत गेले की मला कसे ब्लॉग पाहिजेत आणि म्हणजे कसं केलं पाहिजे, घरात वातावरण कसं पाहिजे, सगळ्यांना कॅमेरासमोर कसं आणलं पाहिजे, हे जेव्हा मी बघितलं ना तेव्हा मी माझा विचार चेंज झालं, माझं सगळं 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 चेंज झालं. आणि मी कुठेतरी हसाय खेळायला लागल्यासारखी झाली, सगळ्यांसंग प्रेमानं बोलायला लागले, म्हणजे घरातल्यांसंग, म्हणजे मिस्टरांसोबत. नाही तर ते मला जेवढं मोजकं बोलतील तेवढंच मी मोजकं बोलायचे, नाही तर आधी जास्त मी बोलत नव्हते. या जेवायला म्हणजे जास्त आमच्यात संवाद होत नव्हता, मी खरं सांगते. पण जसं यूट्यूब स्टार्ट केलं ना तसं सगळ्या गोष्टी हळूहळू अनुभव येत गेला की त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते मला असं म्हणत नाही की की तू यूट्यूबच बंद कर, कारण त्यांना माहीत आहे की आता जे आम्ही हसतो खेळतो आहे, मी स्वतःला जास्त बिझी करून ठेवते ते म्हणजे यूट्यूबमुळंच. तर तू यूट्यूब कर, तुला मी नाही म्हणणार नाही, मला माहीत आहे की तुला त्यात आनंद भेटतो आणि तुला ज्या गोष्टीत आनंद भेटतो ना ती गोष्ट तुझ्यापासून मी हिरावून नाहीच घेणार आणि कधी नाहीच घेतली. मला तर तुला यूट्यूब चालवून द्यायचं नसतं तर मी तुला खोलण्याचा, इन्स्टा चालवण्याचा किंवा आता ट्रायपॉड घेऊन देण्यापर्यंत, आत्ता भांडणं झालेलं तरी पण मी तुला ट्रायपॉड घेऊन देण्यापर्यंत हा निर्णय मी कधी घेतला नसता. आणि ते मला पण कुठंतरी पटलं, खोटं नाही सांगत, मला पटलं ते. म्हणूनसाठी मी म्हटलं की ठीक आहे, मी नाही जात लाईव्हला. आणि मी हे मला त्यांनी आत्ता नाही, ट्रायपॉड घेतल्यानंतर नाही सांगितलं, आत्ता दोन दिवस झालं सांगितलं असेल ते, हां दोन दिवस झालं सांगितलं असेल. तर ते मला कुठंतरी पटलं. लगे लगेच नाही त्यांनी सांगितलं, नंतर न सांगितलं की आता नको बास कर. आणि हे इथं सांगितलं आहे मला, माहेरी सांगितले, असं नाही की सासऱ्याने येऊन सांगितले, मला माहेरी सांगितले. आणि माझा नवरा माहेरी पण बोलायला काही नाही ला असं भीत नाही की हिच्या आईबाबासमोर हिला कसं बोलायचं म्हणून तडकीफोड बोलून रिकाम होत असतो.
तर मी चुकले, मी मान्य करते आणि मी माझा डिसिजन पण बदलला आहे. मी आता लाईव्हला नसणार आहे. जे काही व्हिडिओ असेल ते आप म्हणजे जो काही फोकस असेल तो व्हिडिओवरती करणार आहे, लाईव्ह बंद. कारण असं पण लाईव्हला काही नाही आहे, आपण व्हिडिओनं पण भरपूर साऱ्या गोष्टी करू शकतो. आणि ह्यांनी मला ते पण सांगितलं की तुझं करिअर हे यूट्यूब नाही आहे, मी तुला काही यूट्यूब करून देणार नाही. आता कुठंतरी जसं आम्ही सोडून ॲडमिशन बाहेर करू ना आणि रूम आम्ही चेंज करू ना, तर आम्ही आतमध्ये राहायला जाणार आहे. आता आम्ही बाहेर आहे थोडंसं, तर आम्हाला तिथनं जायला अर्धा तास पाऊण तास लागतो चालत जायला. तर आतमध्ये जेव्हा आम्ही रूम बघू ना गावात आतमध्ये, तेव्हा काहीतरी तुला मी करायला लावणार आहे. आणि मला ह्याच्या आधी पण जॉब आला होता कॉलिंगचा, कुठं नाही सांगत, पण तेव्हा पण म्हटलं की नको, घरातलं सगळी काय म्हणजे ते पळापळ होणार होती, त्यामुळं ती पण नको नकोच म्हटलं मी. आणि ते मला या सगळ्या गोष्टी करणाऱ्यांना नकोच म्हणतात, कारण माणूस माहीत असतं, माणसाला माहीत असतं की जगातलं विचार कसा आहे तर कसं नाही ते. तर म्हटलं तुला मिशन क्लास, पार्लर जे काही करायचं ते कर, पण असल्या झंझटीत तू पडू नकोस. आणि मी नाही पडणार आता, मला ते पटलं आहे. बस यूट्यूब आनंद म्हणून करेन, तुम्हाला छान छान कंटेंट द्यायचा, रेसिपी टाकण्याचा, मला ज्या गोष्टीविषयी माहिती आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन मी. आणि माझं कितपत चुकतं आहे का बरोबर आहे, मी खरंच मिस्टरांचं ऐकायला पाहिजे का, की मी माझ्या विचारानं माझं करिअर घडवायला पाहिजे. पण माझं करिअर मला वाटतं माझ्या मिस्टरांच्या हातात आहे, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय माही मी झिरो आहे, खरंच मी झिरो आहे. काही काही बायकांना आपला नवरा फोनसुद्धा घेऊन देत नाही, आमच्या घरात नाही आहे तसं. म्हणजे मिस्टरांनी मला खरंच खूप सपोर्ट केला आहे, प्रत्येक गोष्टीसाठी केला आहे, इंस्टाग्रामसाठी, यूट्यूबसाठी, सगळ्या गोष्टीसाठी. म्हणजे घा कपडे घालण्यापासून तुला बाहेर काय घालायचं ते घाल, फक्त घरात नको करू, कारण घरात नाही पटत ना तुलाच बोलून घ्यावं लागणार आहे. त्यामुळं तू बाहेर काय करायचं ते कर, इथे नको करू. सगळ्या गोष्टीला फ्रीडम दिली. तर माझं पण हा काय कर्तव्य आहे की त्यांचं ऐकलं पाहिजे, मी ऐकणार नाही ऐकून कोणाला सांगते, मी ऐकणारच आहे. तर चला जाऊ द्यात, एवढं सांगायचं होतं की लाईव्ह बंद आजपासून आणि कुठेतरी दुसरीकडे तर छान छान कंटेंट घेऊन येईल, रेसिपी वगैरे. तर तुम्ही मला सांगा कशाची रेसिपी काय बघायला आवडेल, माझं नाईट रुटीन किंवा दिवसाचं रुटीन हे सगळं मी शेअर करणारच तुम्हाला. आता माझ्याकडे ट्रायपॉड आहे आणि मी इतके दिवस बोलत होते ना, तुम्ही तुमच्या संग पण बोलताना त्यांनी ऐकलं आहे की लाईव्ह आल्यानंतर अरे मला ट्रायपॉड नाही आहे म्हणून तो व्हिडिओ शूट करत नाही आहे. तर त्यांनी फायनली मला ट्रायपॉड घेऊन दिला. तर आता मी तरी नाही थांबणार, मी काहीतरी वेगळं करेन. आणि असं पण लाईव्हला येऊन काय हो रोज भांडणं हे न ते, त्यापेक्षा त्यापासून दूर राहिलेलं बरं. कधीतरी येईल मी, नाही असं नाही येत ते, पण ते नसताना येईल, बघू येते की नाही ते पण. तरी मला भरपूर साऱ्या गोष्टी समज समजवल्यात आणि त्या मला योग्य वाटल्यात म्हणून हा निर्णय घेतला आहे मी. त्यांच्या सुखासाठी मी माझं करिअर थांबवायला मागं पुढं नाही बघणार, कारण तेच घडवणार आहेत माझं करिअर. त्यांच्याशिवाय माझं आयुष्य काय आहे आणि काहीच नाही आहे विचार केला असं तर. जाऊ देत.
घरात वाद होण्यापेक्षा ज्या गोष्टीमुळे वाद होतो ना ती गोष्टच नसली तर घरात वाद नाही होणार. कारण आयुष्यभर आपल्याला लाईव्ह किंवा यूट्यूब नाही जगवणार. जसं आपल्या नवऱ्याची साथ आयुष्यभर लागू शकते तसं ह्या गोष्टींची नाही लागणार ना. त्यामुळं त्या गोष्टीतनं बाहेर पडते मी आणि पडले अशी समजून, कारण दोन दिवस मी लाईव्हला नाही आले ना, कुठंतरी वाटत होते काहीतरी चुकलं चुकलं, पण आता सवय झाली. आता मी माझं मन कशात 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 तरी रमवते. तर असू द्या, चला ब्लॉग लई मोठा नाही बनवत, नेट नाही आहे माझ्याकडे, त्यामुळं छोटा छोटा ब्लॉग, अर्धा वायफाय ह्याचा अर्धा वायफाय त्याचं घेऊन हे करते. ते टाकतीलच मला. <laughs> त्यांनी त्यासाठी थांबवलं की तुझा काय निर्णय आहे, मग बघू. ते चला बाय बाय. सांगा माझा निर्णय चुकीचा आहे का बरोबर आहे. मी मिस्टरांचं ऐकलं ते योग्य केलं की अयोग्य केलं, कारण ते सांगतात म्हणून यूट्यूब करणं दुर्लक्ष करणं हे चुकीचं आहे. सांगा मला कमेंट करून, मला तर योग्य वाटतंय. तुमची पण राय माझ्यासाठी महत्त्वाची आहे. कमेंट करा. बाय.